फारुख सर नमस्कार.
नमस्ते.
अ, सर तुमचं इंट्रोडक्शन द्या ना.
अ, माझं नाव उमर फारूक अजीज शिकलगार, मुक्काम पोस्ट विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार तीनशे पंचावन्न सहाशे पंचावन्न. हा माझा मोबाईल नंबर आहे.
तर आपण अ, सगळे कंपार्टमेंट बघितले, अ, कुठल्या कंपार्टमेंटमध्ये किती ॲनिमल्स आहेत, ब्रीडर काय आहे ते.
हां.
पण अ, हे जे एवढं तुम्ही अ, मोठं स्ट्रक्चर बांधलंय शेड, ह्याचं नियोजन कसं केलं सर?
हां.
कारण ह्या लाकडं हे कुठून आणलीत किंवा ह्याचा टोटल खर्च आणि ही आयडिया कशी आली तुम्हाला सर?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयडिया. आयडिया ही अनुभवावरून आली.
हां.
आधी माझा फार्म खाली होता, जमीन लेवलला होता, कॉन्क्रीट होता.
जमिनीवर. हं, हं.
पण ते पावसाळ्यात जास्त प्रॉब्लेम व्हायची, की जेणेकरून शेळ्यांचे लघवीचं वगैरे प्रमाण वाढतं आहे पावसाळ्यात.
बरं. हं, पावसाळ्यात. हं.
ते आपल्या डाईटमुळे हे प्रॉब्लेम व्हायच्या, लघवीचं प्रमाण वाढायचं आणि ते एक दलदल टाईपमध्ये व्हायचं.
हं. हं, हं, हं.
मग रोज ते झाडून काय होत नव्हतं, झाडू मारून.
हं. खाली काय होतं? जर लघवी थांबत होते तर खाली काय कोबा कॉन्क्रीट होतं.
कॉन्क्रीट कॉन्क्रीट हां, कॉन्क्रीट.
कोबा होता पूर्ण.
हां, कॉन्क्रीट होता, ढाळ होता, पण तरी पण ते दलदल व्हायचीच.
ओके. हं. हं.
पावसाळ्यात पाणी आत येत नव्हतं, तर त्यांच्या लघवीमुळे प्रॉब्लेम व्हायचा.
लघवीमुळे प्रॉब्लेम. हं, हं.
मग ते झाडायचं वगैरे व्याप नको.
हं.
ते एक सग कामगार लेबर जरी असले तरी सगळ्यात जास्त मोठं काम तेच राहते.
हं.
सकाळी दोन तास झाडायला, संध्याकाळी दोन तास, माणूस झिटून जायचा,
हं. बाकीची कामं सोडून ते त्याच्यात झाडलं होतं ना, बरोबर.
त्यातच गुंतून राहायचा. आणि एकच काम ते रोज रोज केल्यामुळं ते झिटून जायची माणसं.
हं. माणसं, बरोबर.
मग ते मी डोक्यातून घेतलं की बाबा आपल्याला हे करायचंच नाही.
हं.
सरळ मी माहिती घ्यायला चालू केली.
हं.
तर प्लॅस्टिक सीटा करायच्या तर ते कॉस्टली जात होतं, जास्त कॉस्टली जायचं.
बरोबर, बरोबर. हं.
तर मी विचार केला पट्टीमध्ये करूया, जेणेकरून त्या पट्टीमुळं उन्हाळ्यात थंड राहणार, हिवाळ्यात गरम होणार, किंवा ऊब नाही सोडली तर एक कम्फर्टेबल पोझिशनला शेळीसाठी होऊ शकते.
हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
त्यामुळं पट्ट्या, बरं पट्टी घ्यायची तर कुठली घ्यायची?
हं.
बाबळ वगैरे घेतली किंवा दुसरे लाकूड घेतले तर ते चिरून फाटून जाणार.
हं. चिरून जातात. बरोबर.
तर मी एक सर्वसाधारण मी माहिती घेतलेलं किंवा अभ्यास केल्यामुळं कळलं की जुने जे शंभर शंभर घरा वर्ष मागचे जी घरं आहेत त्यांना घर खोलल्यानंतर त्यात वासे निघतात.
हं. हं.
तर ते जुने असायचे आणि जसेच्या तसे असायचे.
जसे ते.
त्या एक डोक्यात बसल्यामुळं मी सरळ ह्या निलगिरी निलगिरी निलगिरीच्या पट्ट्या मी बनवून घेत घ्यायचा विचार केला.
निलगिरीच्या पट्ट्या आहेत. ओके. हं, हं, हं.
तर आपल्या भागात तर आमच्या निलगिरीचं प्रमाण कमी आणि जरा आहे तर महाग भेटायला लागलं.
हं, हं, हं. हं. हं.
तर मी कोकणात गेलो. कोकणातून माझ्या मला जी साईज पाहिजे त्या साईजनं मी पट्ट्या मागवून घेतल्या, कटिंग वटिंग करून तयार करून आणल्या.
हं. आणि कटिंग तिकडूनच करून आणलं. ओके.
हां.
आणि इथे आणल्यानंतर तुम्ही हा सगळा सेटअप उभा केला.
सेटअप उभारला.
ओके.
तर मी पट्टीचं माप सर्वसाधारण आठ फुटाचे भेटले असते, पण मी चार फुटाचं माप धरलं, जेणेकरून जनावरांचा, आपले बिटल म्हणजे हेवी वेट, जनावरांचा किंवा म माणसांचा वजन त्यांनी पेलला पाहिजे, या हिशोबानं मी ते बनवून घेतलं.
हं. ओके. हं, हं, हं. केलं पाहिजे. बरोबर. बरोबर. तरी पण अंदाजे सर अ, हा पूर्ण सेटअप, हा शेड उभा करायला किती खर्च आला?
सर्वसाधारण अंदाजे बारा ते चौदा लाख रुपये, चौदा लाख रुपये गेले.
बारा ते चौदा लाख. आणि आपण अ, भरपूर अ, यूट्यूब म्हणा किंवा भरपूर पुस्तकात म्हणा किंवा यशोगाथा आपण ज्या काय बघतो आता भरपूर चाललं आहे जी गोष्ट, त्याच्यामध्ये सांगितलं जातं की शेडवरती अ, खर्च कमी केला पाहिजे, ॲनिमल्सवरती खर्च जास्त केला पाहिजे.
हां हां हां.
तर एवढं इन्व्हेस्टमेंट करण्यामागचं काय कारण होतं?
ॲनिमलवरती खर्च केला आणि शेड तुमचं खराब असेल, ॲनिमल राहील का, निरोगी राहील का?
बरोबर, बरोबर. निरोगी.
ह्यामध्ये पहिली गोष्ट जे दवाखान्याचं प्रमाण आहे किंवा मेडिकल किंवा जनावरांचं फिनिशिंग ह्यामध्ये परफेक्ट येणार आहे.
हं. हं.
जो तुमचा कर्ज खर्च औषध पाण्याला जाणार आहे तो इथं कवर होऊन जातो आणि लाईफ टाईमचा होतो आहे.
हं. कव्हर होतं. बरोबर.
हां हां, ते
इव्हन आपला जो मेहनत आहे, झाडलोट, ती पण कमी झाली.
तुमचं काम सत्तर टक्के कमी होऊन जाते.
कमी झालं याच्यातून.
हां, तीस टक्क्यामध्येच आपण फार्म सांभाळू शकतो कामाच्या हिशोबानं बघितलं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि ॲनिमल तुम्ही महाग घेताल आणि शेड जर तुम्ही साधं त्रिपालचं केलं तर आज जनावर सुखरूप राहू शकतात का, हेच प्रत्येकाने विचार करावा.
हां. नाही ना, नाही ना. आणि इव्हन हे तुम्ही आता एवढा खर्च केला आहे दहा, बारा, चौदा, पंधरा लाख रुपये, हा काय दर वर्षाला तुम्हाला परत परत करायचा नाही आहे.
हां, लाईफ टाईम झाला.
आता हा कमीत कमी पुढचे पंधरा वर्ष तरी मला वाटत नाही याच्यामध्ये काय तुम्हाला मेंटेनन्स करायची गोष्ट आहे.
नाही नाही, काही नाही.
आणि अ, जरी कुणाला अ, पट्ट्यांच्या ह्या शेडबद्दल जर काय माहिती पाहिजे असेल किंवा तुमचे काय डाऊट्स असतील तर अ, नक्की तुम्ही अ, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. अ, सर तुम्हाला त्याच्यावरती नक्की काय ना काहीतरी सोल्युशन देतील किंवा आम्ही कॉन्टॅक्ट करू तुम्हाला, काय असेल तर त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन देऊ की किंवा तुम्हा तुम्ही आम्हाला काय सजेस्ट करू शकताल ह्याच्या ह्याच्या जागेवर दुसरं काय असू शकतं तर तरी पण तुम्ही कमेंट करू शकता.